आपण पाहतो आहोत ही दृश्य ठाण्यातली आहेत. संस्कृती प्रतिष्ठानची ही दहीहंडी जय जवान पथकाकडनं आता पुन्हा एकदा प्रयत्न केला जातोय. आपण त्याचीच ही थेट दृश्य सध्या पाहतो. जय जवान पथकाकडनं दहा थर लावण्याचा प्रयत्न सध्या होतोय. मोठा उत्साह दहीहंडीचा मुंबई आणि ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये जय जवानच्या पथकाकडनं दहा थर लावण्याचा हा प्रयत्न.
ए जरा बघा सगळ्यांना व्यवस्थित.
चौथा हा प्रयत्न होता जय जवान पथकाचा दहा थर लावण्याचा. जास्तीत जास्त थर लावण्याची ही चढाओढ दहीहंडी उत्सवात आपण पाहत असतो. जय जवान पथक प्रसिद्ध आहे, ख्यातनाम आहे जास्तीत जास्त थर लावण्याच्या अनुषंगानं. ठाण्यामधला हा दहीहंडीचा उत्साह आपण सध्या पाहतो. मुंबई आणि ठाण्यामध्ये खास करून हा उत्साह आता शिगेला पोहोचलेला आहे. टेंभी नाका इथली ही दृश्य आपण पाहतो आहोत सध्या.
पाणी पाठवायचंय, पाणी पाठव.
महिला गोविंदा पथकांना घ्या.
कुठे सह्याद्री येते समोर.
थोडं पाणी द्या, जय जवान गोविंदा पथकाला पाणी द्या, पाणी.
फक्त यायचंय, कसं तरी थर लावायचं आणि मग ही परिस्थिती येते. काही करू नका, प्रत्येकाला संधी मिळणार आहे. साहेबा चला पटापट करा, पटापट करा.
जय जवानच्या पथकाकडून दहा थर रचण्याचे प्रयत्न सातत्यानं केले जात आहेत. चौथा प्रयत्न काही वेळापूर्वीच त्यांनी करून पाहिला होता. आपण ही तीन दृश्य पाहतो आहोत. पहिले जे तीन प्रयत्न जय जवान पथकानं केलेले होते दहा थर लावण्याचे, पहिला प्रयत्न, दुसरा प्रयत्न आणि तिसरा प्रयत्न देखील आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. चौथा प्रयत्न केला होता जय जवान पथकानं काही वेळापूर्वी आणि आता कदाचित पुन्हा एक प्रयत्न देखील त्यांच्याकडनं केला जातोय. आपण त्याची देखील दृश्य पाहतो आहोत स्क्रीनवर सध्या. पाचवा हा प्रयत्न असणार आहे जय जवान पथकाचा. हा प्रयत्न यशस्वी ठरतो का हे आपण थेट पाहतो आहोत. काही मिनिटांमध्येच आपल्याला कळेल. दहा.